महाविद्यालय हे विद्याचे मंदिर असते. येथे शिक्षक ज्ञानदानाचे काम करतात आणि नवीन पिढी घडवतात. मात्र याच विद्येच्या मंदिरात एका शिक्षकाने शिक्षकी पेशाला काळीमा फासणारे कृत्य केले आहे. एका प्राध्यापकाने तब्बल 30 पेक्षा जास्त विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे. तसेच या शिक्षकाच्या मोबाईलमध्ये 65 अश्लील व्हिडिओ सापडले आहे. इतकंच नाही तर हे अश्लील व्हिडिओ प्राध्यापकाने पॉर्न साईटवर अपलोड केल्याचाही आरोप केला जात आहे. हे प्रकरण पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत देखील गेलं आहे. हा खळबळजनक प्रकार नेमका काय आहे आणि हा प्रकार नेमका कुठे घडला, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. उत्तर प्रदेशात हा खळबळजनक प्रकार घडला असून 6 मार्च रोजी एका विद्यार्थिनीने पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि राष्ट्रीय महिला आयोगाला पत्र पाठवले. या पत्रासोबत विद्यार्थिनीने प्राध्यापकांच्या घृणास्पद कृत्यांचे फोटो आणि व्हिडिओ पुरावे म्हणून पाठवले. या विद्यार्थिनीने या प्रकरणात मदत मागितली तेव्हा हे प्रकरण उघडकीस आले. डॉक्टर रजनीश कुमार असे या प्राध्यापकाचे नाव असून रजनीश कुमार सेठ PC Bagla degree कॉलेजचे भूगोल प्राध्यापक आणि मुख्य प्रॉक्टर आहे. रजनीश कुमार विद्यार्थिनींचे लैंगिक शोषण करत आहे. तो मुलींना परीक्षा आणि नोकरीत चांगले गुण मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्यांना जाळ्यात अडकवायचा. नकार देणाऱ्या विद्यार्थिनींना तो धमक्या द्यायचा. गेल्या एका वर्षात अनेक ठिकाणी तक्रार केली पण कोणतीही कार्यवाही झाली नाही. आता मला असुरक्षित वाटते आणि कधी कधी मला आत्महत्या करावीशी वाटते. महाविद्यालयात प्रशासनाला अनेक वेळा तक्रारी देण्यात आल्या परंतु कोणतीही कारवाई झाली नाही, असेही विद्यार्थिनीने पत्रात नमूद केले होते. विद्यार्थिनीच्या पत्राची गांभीर्याने दखल घेत महिला आयोगाने तात्काळ प्राध्यापकाची चौकशी करण्याचे आदेश दिले. आदेशानुसार पोलिसांनी प्राध्यापक रजनीश यांची चौकशी केली तेव्हा त्यांचा मोबाईल फोन तपासण्यात आला. आधीच डेटा डिलीट केला होता. पोलिसांनी मोबाईल डेटा जप्त केला तेव्हा 65 अश्लील व्हिडिओ सापडले. यानंतर 13 मार्च रोजी हाथरस गेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मागील 18 महिन्यात विद्यार्थिनींनी महाविद्यालय प्रशासनाकडे 5 वेळा तक्रार केली होती, परंतु प्रत्येक वेळी प्रकरण दाबण्यात आले. या गुन्ह्यात कॉलेज व्यवस्थापनाचाही सहभाग असू शकतो असा आरोप विद्यार्थिनींनी केला आहे. 30 मुली तक्रार करण्यासाठी पुढे आल्या असल्या तरी प्रत्यक्षात या प्राध्यापकाने 30 पेक्षा जास्त विद्यार्थिनींचे शोषण केल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी राहुल पांडे यांनी 4 सदस्यांची चौकशी समिती स्थापन केली. SDM सदर, CO city, तहसीलदार सादाबाद आणि जिल्हा मूलभूत शिक्षण अधिकारी यांचा समितीमध्ये समावेश आहे.
चौकशी अहवाल आल्यानंतर प्राध्यापकावर कठोर कारवाई केली जाईल असे डीएम म्हणाले. प्राध्यापक रजनीश यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे एसीपी चिरंजीवनाथ सिन्हा यांनी सांगितले. एक प्राध्यापक 20 वर्षा महिला विद्यार्थिनीचे शोषण कसे करू शकतो आणि त्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि स्प्रेडला सबस्क्राईब करा. धन्यवाद.